आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. नांदेड जिल्ह्यात दिनांक 27 व 28 ऑगस्ट 2025 रोजी मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दरम्यान यावेळी नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी बिलोली तालुक्यातील टाकळी खुर्द, टाकळी, गळेगाव, आदमपूर आणि आटकळी येथील शेतकऱ्यांच्या शेतातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत बिलोलीचे तहसीलदार श्री गजानन शिंदे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्रीनिवास पद्मवार, रामतीर्थ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विक्रमजी हराळे, भाजपा नेते लक्ष्मणराव ठक्करवाड, उमाकांतराव गोपछडे, भाजपाचे बिलोली तालुका अध्यक्ष मारोतराव राहिरे, जिल्हा परिषद सदस्य गणेशराव पाटील शिंपाळकर, हावगीरराव गोपछडे, नागनाथ पाटील माचनूरकर, प्रकाश भंडारे मिनकीकर, नागनाथ मंगरुळे टाकळी, डॉक्टर लखमापुरे, राजू खरबाळे, सरपंच प्रवीण लिंगनवार, अशोक चिटगिरे, पुरुषोत्तम कुलकर्णी, अटकळीचे सरपंच उत्तम बत्तलवाड, शिवाजीराव डोंगरे, चेअरमन बजरंग बत्तलवाड, बूथ प्रमुख परशुराम जाधव, भास्कर भालेराव, आळंदीचे सरपंच मारुती धर्मकरे, उपसरपंच उज्ज्वल चट्टे, पुरुषोत्तम आबदागिरे, संतोष बोनशेटवार, आनंद महाराज बोरगावकर, रवी चिमणापुरे, मारुती वानोळे केरूर, माणिकराव पाटील आदमपूरकर, गजानन पाटील खतगावकर, रवी चव्हाण खबीसावळीकर, सतीश बोगुलवार, दत्तात्रय निमलवाड, शिवाजी फुलारी, सुभाष पाटील मुंडकर, मारुती कोलमवार, बळी पैलवान, चंद्रकांत तलवारे यांच्यासह परिसरातील असंख्य शेतकऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. maymauli news channel साठी शिवदर्शन स्वामी, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड दक्षिण विभाग.